नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी विजयालक्ष्मी, हैदराबादमध्ये राहते. सन दोन हजार चारमध्ये माझ्या डाव्या फुफ्फुसात इन्फेक्शन झाले होते व त्यामुळे तीव्र वेदना होत होती. मला प्रचंड खोकला झाला होता व बरगड्या दुखत होत्या. मला चालताही येत नव्हते. डॉक्टरांनी मला तपासले व काही औषधं लिहून दिली, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. ईश्वरी कृपेने मी श्री अम्मांचे दर्शन घेतले व त्यांना प्रार्थना केली. श्री अम्मांनी मला आशीर्वाद दिले व मी दहा दिवसात बरी झाले. पुढील वर्षी मला उजव्या फुफ्फुसात त्रास होऊ लागला. मी पुन्हा श्री अम्मांच्या दर्शनाला गेले व त्यांचे आशीर्वाद घेतले. दर्शनानंतर दहा दिवसाच्या आत मी पूर्ण बरी झाले. सन दोन हजार सहामध्ये आम्ही इथिओपियात होतो तेव्हा माझ्या दोन्ही फुफ्फुसांना इन्फेक्शन झाले होते. हा ॲलर्जीचा ब्रॉन्कायटिस असल्याचे डॉक्टरांनी सांगितले व जन्मभर याची काळजी घेण्यास सांगितले. भारतात असलेल्या माझ्या आईला मी माझी परिस्थिती सांगितली व श्री अम्मांचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याची विनंती केली. ह्यावेळेस मला श्री अम्मांचे शक्तिशाली आशीर्वाद मिळाले. पुन्हा दहा दिवसात माझे इन्फेक्शन व वेदना गायब झाली. त्या दिवसापासून आजपर्यंत माझ्या आयुष्यात ॲलर्जीचा ब्रॉन्कायटिस नाही. खूप धन्यवाद श्री कर्मविमोचन परमज्योती भगवती भगवान.